प्रत्येक माणसाचे स्वप्न असतं आपलं हक्काचं घर असावं. मराठी माणसाला परवडणारी घरं त्याच्या बजेटनुसार आणि नवी मुंबईमध्ये ठाणेसारख्या शहरमध्ये घर महाग असल्यामुळे कुठल्याही जाती धर्माचे असणारे मुंबईकर ज्या इकडचे भूमिपुत्र आहे त्या हे गाव सोडून बाहेर गेले जाऊ नये ह्याकरिता चांगले इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलप करणारे हावरे प्रॉपर्टीज यांच्या वतीने नवी मुंबई शिळफाटा जंक्शन येथे नऊ मार्च दोन हजार चोवीस रोजी हावरे My First Home प्रॉपर्टीजचे भूमिपूजन सोहळा आयोजित करण्यात आले. ह्या भूमिपूजन सोहळ्याला खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे व माजी विरोधी पक्षनेते नजीब मुल्ला यांची प्रमुख उपस्थिती होती. या प्रकल्पाचे भूमिपूजन खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, माजी विरोधी पक्षनेते नजीब मुल्ला व हावरे प्रॉपर्टीजचे चेअरमॅन सुरेश हावरे यांच्या हस्ते करण्यात आले. या सोहळ्यामध्ये जॉईंट एम डी व C F O Amar Haware, joint M D व C E O Amit Haware, channel partners, architect, contractors आदी मान्यवर उपस्थित होते. खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे व माजी विरोधी पक्ष नेते नजीब मुल्ला यांनी या प्रकल्पाची प्रशंसा केली.
हावरे My First Home या प्रोजेक्टचं आज भूमिपूजन या ठिकाणी झालं. त्यानिमित्ताने मी हावरे कुटुंबियांचं खूप खूप या ठिकाणी अभिनंदन करतो. आपल्या सगळ्यांचं या ठिकाणी खूप खूप अभिनंदन. आप सबको बहुत बहुत शुभकामनाएं मैं यहाँ पर देता हूँ कि आपका पहला घर जो है इस प्रोजेक्ट में होने जा रहा है. सुरेश हावरे जी, अमित जी आणि अमर जी, आपल्या सगळ्यांचं या ठिकाणी खूप खूप धन्यवाद. आणि आपलं मी माझ्या या मतदारसंघामध्ये पण स्वागत करतो, कारण की आपला हा जो प्रोजेक्ट आहे हा पहिला प्रोजेक्ट असेल हा कल्याण लोकसभेमधला. मला वाटतं आपला हा जो प्रवास नवी मुंबईपासून सुरू झाला तो आज शिळफाटापर्यंत या ठिकाणी आला. मला वाटतं नवी मुंबईला माणूस चालू केल्यानंतर तो मुंबईबद्दल विचार करतो, पण तो आज जो आहे तो नवी मुंबईपासून शिळफाटा, कल्याण, डोंबिवली असा तो विचार जो आहे तो येणाऱ्या काळामध्ये प्रत्येक बिल्डर जो आहे, प्रत्येक रिअल इस्टेट डेव्हलपर जो आहे तो या ठिकाणी करतोय. कारण की त्याची प्रचिती आपल्याला या ठिकाणी येते की जेवढे जेवढे मोठे बिल्डर्स, जितके बड़े सब बिल्डर्स है, रियल एस्टेट डेवलपर्स है, वो जो जो मुंबई में काम करते थे वो सभी लोग आज आकर देखोगे आप तो कल्याणशील रोड के आजू बाजू में दोनों तरफ आपको वो देखेंगे. तो उसके अंदर आज जो है हावरे जी भी ऐड हो चुके हैं. यहाँ पर लोडो लोधा है, रुनवाल है, उसके साथ में अ, तीन चार और पैराडाइज है, कल्याण में और कुछ है, तो आज जो है यहाँ पर हावरे इनका भी एडिशन जो है यहाँ पर हुआ है. मगाशी हावरे सर आपण म्हणत होतात की याच्यामध्ये आम्ही सर्वे घेतला आणि सर्वेमध्ये सांगितलं की विचारलं लोकांना की आपण तीन गोष्टी त्याच्यामध्ये सांगितल्या की लोकेशन, हे लोकेशन खूप चांगलं आहे. मला वाटतं हे लोकेशन असेल ठाणं, कल्याण आणि नवी मुंबई ह्याच्यामधला जर स्पॉट कुठला असेल तर हा शिळफाट्याचा आहे. पण हे लोकेशन जर आपण दहा वर्ष अगोदर विचार केला असता तर आपण या ठिकाणी आला नसता.
हावरे जी से तो हमारा बहुत जूना रिश्ता है, क्योंकि उनका जो एक विश्वास दिलाने का तरीका है, वो घर खरीदने वाले को हो या हम जैसे से ताल्लुकात बनाने को हो, वो एक बहुत ही अलग किस्म का है. वो इस तरीके से विश्वास दिलाते हैं कि वो अपना लेते हैं. उसी तरह से मुझे उनके कामों में भी पूरा विश्वास है कि आज के दौर के अंदर बड़े बड़े प्रोजेक्ट्स तो अनाउंस होते हैं, बट वो पूरे होने चाहिए. सपनों का जो घर होता है, एक आम इंसान जब छोटा इंसान यहाँ जब छोटा सा एक तीस चालीस लाख रुपए का घर लेता है तो बहुत ही सपनों के साथ लेता है, उसका पहला घर होता है और वो घर को मुकम्मल तौर पे बना के जितना दिखाया है वो देना भी बहुत ज़रूरी होता है. और हावरे जी, सुरेश हावरे साहब का पहले से उनका उनके बच्चों का रहता है कि जो दिखाते हैं वो देते हैं. उन्होंने एक विश्वासार्हता हमारे बीच में बनाई है. जैसा हम भी उनके एक फैमिली मेंबर्स हो गए तो उन्होंने बुलाया तो आना पड़ा और इस एरिया में आए, हम उनका स्वागत करते हैं. शिल टाइगर ये एरिया के अंदर आते हुए एक नया न्यू मुंबई का अपर न्यू मुंबई वो बनाएंगे उस सब <laughs> एमिनिटीज़ के साथ, अच्छी सहूलत के साथ देंगे. और जिन्होंने भी बुकिंग की है उसका पूरा विश्वास है कि वो काम का प- जो पैसा होता है वो कामों में लगाते हैं, नहीं कि उनको ज़्यादा बड़ा बनने का शौक नहीं है, इसीलिए वो बड़े हैं. नहीं तो लोग बड़ा बनने को जाते हैं, चाहे एक प्रोजेक्ट लेके चार चार प्रोजेक्ट की शुरुआत करते हैं और कोई भी पूरा नहीं होता है. बट हावरे जी का ऐसा है कि एक लेके मुकम्मल तौर पे पूरी गांठ बांधेंगे, वो पूरा करेंगे, उसके आगे जाएंगे. और मुझे यकीन है दोनों बच्चों पे भी कि उसी तरह उनके पिताजी के संस्कार के साथ साथ यही परंपरा आगे लेके जाएंगे. और मैं उनको आने वाले दिनों में ऑल the best करता हूँ और जिन्होंने नया घर लिए है, my first home, उनको मैं मुबारकबाद देता हूँ.
गेले तीस वर्ष हावरे प्रॉपर्टीज हे कंपनी गृहनिर्माण क्षेत्रात काम करत आहेत. विश्वास हाच आपला एक श्वास अशी ही भावना जपली जात असल्यामुळे ग्राहक मोठ्या विश्वासाने येतात. आजपर्यंत चांगल्या क्वालिटीज, चांगल्या ॲम्युनिटीज आणि वेळेवर काम पूर्ण होत असल्यामुळे पंचेचाळीसपेक्षा जास्त ग्राहकांनी घरं घेतली आहेत. भूमिपूजन करून पहिली वीट जमिनीवर ठेवली गेली, परंतु त्याआधी हजारो संख्यामध्ये बुकिंग झाल्या असल्यामुळे हे रिअल इस्टेटमध्ये युनिक एक्झाम्पल मानले जात आहे.
तर गेले तीस वर्ष हावरे प्रॉपर्टीज ही कंपनी अ, गृहनिर्माणच्या क्षेत्रामध्ये काम करते आहे.
विश्वासाने कस्टमर आपल्याकडे येतो, त्या विश्वासाला जपलं पाहिजे आणि हा विश्वास हाच आपला एक श्वास आहे, या भावनेने आम्ही काम करतो. पंचेचाळीस हजारपेक्षा जास्त ग्राहकांना आम्ही ग्रा घरं आतापर्यंत दिलेली आहेत. एकही कस्टमर असा नाही ज्याने बुकिंग केलं आणि घर मिळालं नाही. अ, एकही कॉन्ट्रॅक्टर असा नाही ज्याने काम केलं आणि पैसे मिळाले नाही. एकही ब्रोकर असा नाही की ज्याला काम केलं आणि ब्रोकरेज मिळालेला नाही. झिरो केसेस, झिरो कंप्लेंट या बेसिसवर आम्ही काम करतो आहे. आणि अ, शेवटी एंड ऑफ the day कस्टमर्सचं जे समाधान आहे ते तो जेव्हा घरात प्रवेश करतो अ, तेव्हा होतं आणि घरात प्रवेश करताना त्याच्या चेहऱ्यावरचा जो आनंद असतो अ, तोच आमचं समाधान असतो, तोच आमचा प्रॉफिट असतो. आणि आमचा अनुभव आहे की त्याच्या चेहऱ्यावर एक हास्य असतं, एक अ, म्हणजे आपलं एक स्वप्न साकार झाल्याचा आनंद असतो. आणि अ, सर्वसामान्य माणूस आयुष्यात एकदाच घर घेतो, अ, त्याच्यासोबत जर फसगत झाली तर तो आयुष्यातून उठून जातो. आणि म्हणून अ, एक विश्वासार्हता आपण जपली पाहिजे. अ, प्रत्येक ग्राहकाला अ, त्याने बुकिंग केलेलं आहे, त्याने जे पेमेंट केलेलं आहे, हावरेमध्ये अशी सिस्टम आहे, कस्टमरचा आता विश्वास झालेला आहे की हावरेंकडे पेमेंट दिलं म्हणजे आपण रिझर्व्ह बँकेत पैसे जमा केलेले आहेत. अशा पद्धतीने ग्राहकही अ, विश्वास अ, ठेवतो आहे आणि अ, त्याच्या घराचं स्वप्न आम्ही पूर्ण करू शकतो याच्यात आम्हाला आनंद आहे.
इथे आपण पहिल्यांदा माय फर्स्ट होमचा हा कॉन्सेप्ट घेऊन आलेलो आहोत. आपलं प्रत्येकाचं स्वप्न असतं की माझं स्वतःचं हक्काचं घर असावं, परवडणाऱ्या किमतीत चांगलं घर आम्हाला मिळावं आणि ते हावरे माय फर्स्ट होममध्ये इथे लोकांनी आम्ही आमच्या लोकांसाठी आम्ही घेऊन आलो आहोत. हावरेंचं वैशिष्ट्य आहे क्वालिटी ऑफ कन्स्ट्रक्शन आणि स्पीड ऑफ कन्स्ट्रक्शन. उत्कृष्ट क्वालिटीचे घरं, चांगल्या वेळेत मिळणारे घरं आणि चांगल्या किमतीमध्ये मिळणारे घरं हे आम्ही इथे बांधतो प्रत्येकासाठी. सर्वांचं आम्ही इथे स्वागत करतो. सर्वांना ज्या काय फॅसिलिटी लागतात ग्राहकांना, ग्राहक घर घेताना अनेक जागेंवर जातो, अनेक प्रोजेक्ट तो बघतो, पण सगळ्यापेक्षा जास्त चांगल्या अम्युनिटीज कमीत कमी किमतीमध्ये आपण त्यांना कशा देऊ शकू, इथे आम्ही हावरेमध्ये तोच प्रयत्न करतो. आणि तो आम्ही इथे जेव्हा सॅम्पल फ्लॅट बनवला, लोकांना इकडे आवर्जून बोलवलं, हजारोच्या संख्येमध्ये लोक आलेत आणि हजारोच्या संख्येमध्ये लोकांनी घरांचं स्वप्न पूर्ण केलेलं आहे. दोन हजाराहून जास्त लोकांनी घराचं स्वप्न बुक घर बुक केलेलं आहे इथे. तर मी या सगळ्या ग्राहकांना विश्वास देऊ इच्छितो की जे तुम्ही आमच्यावर विश्वास दाखवला आहे तसं घर, चांगल्या क्वालिटीचं घर वेळेत आम्ही तुम्हाला बांधून देणार आहोत. आज आपल्या कामाची सुरुवात झालेली आहे. भूमिपूजन आपण इथे पाहुण्यांच्या हस्ते केलेलं आहे आणि लवकरात लवकर आपण इथे पुढचं काम सुरू करून अ, चांगल्या क्वालिटीचं घर वेळेत लोकांना सुपूर्द करणार आहोत.
सर्वप्रथम मी सगळ्यांचं स्वागत करेन. हावरे माय फर्स्ट होम हा नवी मुंबई शीळ इथे आमचा प्रोजेक्ट लॉन्च झालेला आहे. उत्स्फूर्त प्रतिसाद सगळ्या ग्राहकांनी आमच्या प्रोजेक्टला दिला आणि खूप हेवी प्रमाणामध्ये आपल्या प्रोजेक्टला त्यांनी येऊन बुकिंग केलेले आहेत आणि हजारोंच्या संख्येमध्ये जे ग्राहकांनी विश्वास दाखवलेला आहे, सर्वप्रथम त्यांचं मनापासून सगळ्यांचा अं, धन्यवाद आणि आभार व्यक्त करतो. आज आजच्या या शुभ मुहूर्ताच्या दिवशी आपण आपल्या प्रोजेक्टचं भूमिपूजन केलेलं आहे खासदार श्री श्रीकांतजी एकनाथ शिंदे साहेबांच्या हस्ते. त्यासोबतच गेस्ट ऑफ ऑनर श्री नजीब मुल्ला साहेब यांच्या हस्ते आपण आज भूमिपूजन केलेलं आहे. ह्यासोबतच आपल्या कंपनीचे चेअरमॅन आणि आमचे मार्गदर्शक डॉक्टर सुरेश हावरे साहेब यांच्या हस्ते आजचं भूमिपूजन झालेलं आहे. त्यामुळे आम्ही हावरे प्रॉपर्टीजच्या वतीने, मी अमित हावरे आणि अमर हावरे, आपल्या सगळ्या ग्राहकांचं, सगळ्या कस्टमरचं इथे स्वागत करतो. यासोबतच आमचे सगळे असोसिएट्स, आमचे कन्सल्टंट्स, आमचे कॉन्ट्रॅक्टर्स, आमचे आर्किटेक्ट, सगळे स्ट्रक्चरल कन्सल्टंट, या सगळ्यांनी आज आ- आमच्या प्रोजेक्टला भेट देऊन आम्हाला आशीर्वाद दिलेत, त्याबद्दल सगळ्यांचे धन्यवाद. हावरे माय फर्स्ट होम हा जो प्रोजेक्ट आहे, हा एक प्रयत्न आहे की सगळ्या माणसांच्या मनामध्ये जी संकल्पना असते, जे स्वप्न असते की आपलं पहिलं घर कसं असावं, आपलं हक्काचं घर कसं असावं, हा स्वप्न पूर्ण झालं पाहिजे आणि फक्त पूर्ण न होता ते चांगल्या क्वालिटीमध्ये, चांगल्या अम्युनिटीजच्या घरासह आणि वेळेवरती काम पूर्ण होईल असा हे जे कॉम्बिनेशन बनून आलेलं आहे, त्यामुळे हावरेंवरती आज हजारोंच्या संख्येमध्ये लोकांनी विश्वास दाखवलेला आहे. आणि मला वाटतं हे रिअल एस्टेटमध्ये युनिक एक्झाम्पल असेल की आज आपण भूमिपूजन करतोय, पहिली वीट आज आपण जमिनीवर ठेवतोय, पण याच्या आधी हजारोंच्या संख्येमध्ये आपले बुकिंग जे झालेले आहेत. तर मला वाटतं this is only and only testament to the trust that the Haware brand has built over the years. आणि ही जी पूर्ण टेक्नॉलॉजी आहे, डॉक्टर सुरेश हावरेंनी नॅनो हाऊसिंग हे जी टेक्नॉलॉजी मांडलेली आहे, त्या नॅनो हाऊसिंगमुळे हे सगळं शक्य झालेलं आहे आणि त्याच्यासाठी मी अं, त्यांचं सगळ्यांचं मनापासून अ, अभिनंदन करतो, धन्यवाद देतो. Thank you very much.
या सोहळ्यामध्ये पस्तीस लाखापासून ते एक करोडपर्यंत one B H K, two B H K आणि थ्री बी एच केचे सगळे फ्लॅट्स उपलब्ध आहेत. हजारोच्या संख्येने लोकांनी इथे उपस्थित राहून दोन हजार लोकांनी बुकिंग केले आहेत. सनी मेरोलसह माधुरी कांबळे, न्यूज सेवन टुडे, शिळफाटा, नवी मुंबई.